एकवीस तारखेपर्यंत बांधकाम किंवा टेंडर करण्यास मनाई केलेली आहे. म्हणजे कुठेतरी आम्हाला न्यायालयाकडून दिलासा मिळालेला आहे असं आम्हाला वाटतं. घाणीचं साम्राज्य पसरतं ते तुम्हाला दिसत नाही आणि सुंदर जे मैदान झाले त्यालाच फक्त विरोध का तुमचा?
Navi Mumbai तील बेलापूर येथील फोर्टी प्लस भूखंडावर सुपर स्पेशालिटी रुग्णालय उभारण्यासाठी Navi Mumbai मनपाने राबवलेल्या निविदा प्रक्रियेविरोधात forty plus masters cricketers association नामक संस्थेचे न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. या याचिकेवर झालेल्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने पुढील सुनावणी होईपर्यंत म्हणजेच एकवीस ऑक्टोबरपर्यंत भूखंडावर कोणत्याही प्रकारचे बांधकाम करण्यास Navi Mumbai महानगरपालिकेला विरोध केला आहे. या संदर्भात फोर्टी प्लस मास्टर्स असोसिएशनचे सचिव विकास मोकल यांनी अधिक माहिती दिली आहे. स्थानिक आमदारांनी देखील मैदानासाठी सुरुवातीला प्रयत्न केले होते, परंतु काही महिन्याआधीच त्यांचे सूर बदलले आणि मैदानावर रुग्णालय व्हावे अशी मागणी त्यांच्या माध्यमातून केली जाऊ लागली. त्यामुळे संशयाची पाल कुठेतरी चुकचुकत असल्याचं देखील विकास मोकल म्हणाले.
जो परवाच्या दिवशी माननीय न्यायालय हायकोर्टाने आमचा जी पिटिशन आम्ही दाखल केली होती फोर्टी प्लसनी मैदान टिकावं म्हणून, तर त्या न्यायाधीश महोदयांनी जी एकवीस तारखेपर्यंत बांधकाम किंवा टेंडर करण्यास मनाई केलेली आहे आणि त्याची पुढील सुनवाई एकवीस तारखेला ठेवलेली आहे. म्हणजेच या बातमीने आमच्या फोर्टी प्लस परिवारात खूप आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे कुठेतरी आम्हाला न्यायालयाकडून दिलासा मिळालेला आहे असं आम्हाला वाटतं. कारण दोन हजार पाच साली आम्ही जी फोर्टी प्लस संस्था केली, मुळात याच हेतूने केली की Navi Mumbai तील प्रत्येक गावात मैदान टिकावं. म्हणजे ते फार बेलापूरपासून कळवा खारीगावपर्यंत जेवढी गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये आमच्या स्थानिकांना, आमच्या स्थानिकांबरोबर आमचे बाकीचे धर्मीय आहेत, सर्व हिंदू आहेत, मुसलमान आहेत, शीख आहेत, सर्वांनी मैदानावर यावं आणि त्याच्यावर जे मुलांनी खेळावं ह्याच उद्देशाने ही फोर्टी प्लस ही आम्ही संस्था स्थापन केली. मग त्यामुळे जिथे जिथे मैदानासाठी संघर्ष करावा लागतो तिथे तिथे आम्ही निश्चितपणे फोर्टी प्लस ही संस्था तिथे आम्ही संघर्षाला तयार झालो असतो. आणि याकरता आम्ही न्यायालयात गेलो होतो, कारण हे मैदान टिकवण्याकरता आम्ही जवळजवळ दहा वर्ष मेहनत घेतली. कारण तुम्ही अगोदर आमचे पहिले फोटो बघाल तर तिथे खूप खड्डे होते, म्हणजे असंख्य कचरा होता, घाणीचं साम्राज्य होतं, तिथे आम्ही ती साफसफाई केली, तिथे मातीची लेवल केली आणि असं आता एकदम सोन्यासारखं मैदान तयार केलेलं आहे. म्हणजे जवळजवळ डी वाय पाटीलच्या खालोखाल हे मैदान आम्ही तयार केलेलं आहे. तिथे जवळजवळ पाचशे सहाशे झाडं आम्ही लावलेले आहेत. स्वखर्चाने तिथे आम्ही त्यांना पाणी देऊन ही झाडं टिकवलेली आहेत, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. म्हणजे या मैदानावर आल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना मोकळा श्वास घेता येईल, खेळाडूंना, तरुणांना, लहान मुलांना आपल्या इथे प्रॅक्टिस करता येईल, हाच एकमेव उद्देश आहे. कारण मूळ फोर्टी प्लसची संकल्पना ही सामाजिक सेवेसाठीच आहे. याच्यामध्ये कुठलाही आम्ही स्वार्थ बघत नाही की हे ग्राउंडसुद्धा आम्ही मागणी करतो ही पालिकेच्या माध्यमातून टिकावं म्हणून आम्ही मागणी करतो, की आम्ही मागत नाही की आम्हालाच द्या किंवा बेलापूर फोर्टी प्लसला द्या. आमची पहिल्यापासून मागणी आहे की हे फोर्टी प्लसला टिकावं म्हणून आम्ही सातत्याने आमच्या स्थानिक आमदार यांना देखील आम्ही विनंती केली होती. खरं म्हणजे त्यांनीच दहा वर्ष त्या आमच्याबरोबर होत्या. हे मैदान टिकावं म्हणून वेळोवेळी त्यांनी आमच्याबरोबर सन्मान्य आयुक्त, एम डी साहेब, मुख्यमंत्री यांना जो आम्ही पत्रव्यवहार केला त्यांच्याबरोबर स्थानिक आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. परंतु गेल्या तीन ते चार महिन्यात अचानक काय घुमजाव झालं की त्यांना या ठिकाणीच, या मैदानावरच हॉस्पिटल बांधण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणजे इथे कुठे जी शंकेची पाल चुकचुकते. बरं, त्यांच्या मनात जो हेतू आहे तो निश्चितपणे त्यांना हिरो होण्याची संधी होती, कारण स्थानिकांचं जर त्यांनी मैदान टिकवलं असतं, हेच मैदान टिकून त्यांनी या मैदानाच्या बाजूला जर साडेआठ एकरचा प्लॉट आहे तो घेतला असता तर मैदान पण राहिलं असतं, हॉस्पिटल पण राहिलं असतं. कारण हॉस्पिटल ही काळाची गरज आहे. आम्ही हॉस्पिटलला अजिबात विरोध करत नाही. आम्ही तर सांगतोय की या बाजूला, मैदानाच्या बाजूला जी खूप जागा आहे ती तुम्ही हॉस्पिटलला घ्या. याच्यामध्ये कसं आहे बघा, पालिकेनी आणि सिडकोनी संगनमताने खूप मोठं खेळ झालेला आहे. कारण ही जी जमीन आहे ती सी आर झेड आणि सी आर झेड वन टूची आहे. बरं, त्याच्या खालून एच पीची पाईपलाईन गेलेली आहे, बाजूनी प्रपोज मेट्रो प्रोजेक्ट आहे. म्हणजे असं अशा असंख्य अडचणीने युक्त ही जमीन कोण बिल्डर तर घेणार नव्हता. मग सिडकोला काय, ही बाबा पालिका मागते, मग ही द्या. ती खरं म्हणजे C R Z one C R झेडची जागा नाममात्र म्हणजे आठ ते दहा हजारात पालिकेला मिळायला पाहिजे होती, तिथे पालिकेने सत्तर कोटी मोजलेत. म्हणजे इथे काहीतरी इथे पण गफलत झाल्याचं काहीतरी आम्हाला शंका येते. तर अशी तुम्ही घाणेरडी जागा कशाला विकत घ्यायची? पालिकेने पण ही बाबा नव्हती घ्यायला पाहिजे ना, की बाबा तुम्ही आम्हाला ही कशाला जागा देताय. या ठिकाणी जर दोन सातत्याने दहा वर्षे डी पी प्लांट प्रसिद्ध होतंय महापालिकेचं, त्याच्यात हे मैदान दाखवलं गेलेलं आहे, तर ती तुम्ही जागा कशासाठी घेतली? तुम्ही तेव्हाच विरोध करायला पाहिजे, बाबा आम्ही पैसे भरतो तुम्हाला, आम्ही का आम्हाला तुम्ही फुकट देत नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाजाने न्यायालयात जावं लागलं आणि आदरणीय न्यायालयाने आमच्या या जनहित याचिकेची चांगल्या प्रकारची दखल घेऊन आम्हाला सध्या तरी तात्पुरता दिलासा दिलेला आहे आणि भविष्यात देखील एकवीस तारखेला आम्हाला आमची मागणी न्यायालय मान्य करेल आम्हाला असा खूप विश्वास आहे. आम्ही अजून देखील आत्ता आम्ही काल समजलं की स्थानिक आमदार या विरोधात जन आंदोलन करणार आहे, त्यांनी करावं, कारण लोकशाही आहे.
निवडणुका डोळ्यासमोरून त्यांना लोकांना काही दाखवून द्यायचं असेल की मी काहीतरी आंदोलन करते, पण हे Navi Mumbai चे नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे. कारण हे जे फोर्टी प्लस आणि स नवी Mumbai च्या सर्व खेळाडूंनी, ग्रामस्थांनी हे मैदान केलेले भविष्यातील तरतूद आहे. भविष्यात इथे जागा नाही राहणार आणि भविष्यामध्ये नवी Mumbai तील मुलांना खेळण्याकरता हे आम्ही प्लॅटफॉर्म तयार केले आहे. कारण तुम्ही बघा, या या उच्च दर्जाचं एवढं ग्राउंड आहे, इथे भारताची महिला अष्टपैलू खेळाडू जेनी जेमी रॉड्रिक्स रेग्युलर इथे आठवड्यातून तीन दिवस प्रॅक्टिसला येते. म्हणजे का तर तिला ते ग्राउंड आवडलं असेल ना, Mumbai सोडूनही इथे येते म्हणजे निश्चितपणे या मैदानावर तिला आवडले, कारण डी वाय पाटीलच्या खालोखाली आम्ही इथे खेळपट्टी तयार केलेले आहेत. म्हणून हे मैदान टिकवण्यासाठी आम्ही संघर्ष करत आहोत, याच्यामध्ये आम्हाला कुठलाच स्वार्थ नाही. आणि यापुढे देखील जिथे जिथे ज्या ज्या गावात मैदान बचावासाठी गरज लागेल त्या मैदानाकरता आमची संस्था नेहमीच आग्रह राहील आणि आमचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खंबीरपणे लढा देऊ. मागण्या हीच आहे की हे जे ज्या ठिकाणी मैदान आहे इथं आहे आणि अन्य ठिकाणी सुद्धा आहे, ती मैदानं टिकली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आमच्या हॉस्पिटलला पूर्णपणे पाठिंबा आहे. हॉस्पिटलला काय तुम्ही कुठेही जागा द्या. आता मला वाटतं समजतं की आमदार निवास आणि याला सुद्धा काहीतरी ऐंशी का शंभर एकर त्या पोलीस स्टेशन येणाऱ्याच्या बाजूला जागा देता. मग तुम्ही चांगल्या प्रोजेक्टला ते अशा मोठ्या प्राईम लोकेशनच्या जागा देता, तर मग हॉस्पिटलला ही डिस्प्युटेड जागा काय त्यांना माहिती आहे कोणतरी भविष्यात कोर्टात जातील आणि जमीन यांचं काही होणार नाही. सिडकोला पण माहिती आहे, म्हणजे ती दोन कोंबड्यामध्ये झुंज लावून दिलेली आहे. म्हणजे हास्यास्पद आहे की तुम्हाला द्यायची ते चांगली द्या ना तुम्ही, जिथे प्रोजेक्ट काही होणारा अनेक अडचणी येतील अशी तुम्ही जागा कशाला देता. म्हणून न्यायालयाला आम्ही रितसरपणे मागणी केली की मैदान टिकावं हीच आमची प्रांजळ भूमिका आहे. निश्चितपणे खरं म्हणजे त्या खाडी किनारी राहतात, चांगला मोकळा श्वास आहे, त्यांना पर्यावरणाचं काय आहे, समतोल कसं राखलं जावं हे त्यांना ज्ञान आहे. आम्ही जे स्थानिक आमच्या नेते आहेत त्या खरं म्हणजे त्यांनी आम्हाला या गोष्टीला सपोर्ट केला आहे आणि यापुढे करायला पाहिजे होता, परंतु त्यांना कुठेतरी चुकीचं मार्गदर्शन झाले असं मला, कारण ते मोठे आहेत, आम्ही त्यांना असं म्हणू शकत नाही, सल्ला देऊ शकत नाही, परंतु त्या सुज्ञ आहेत. आतासुद्धा त्यांनी त्यांना संधी आहे, इलेक्शन आहेत, त्यांनी या आमच्या मैदानाच्या मागणीला पाठिंबा द्यावा आणि हॉस्पिटलसाठी अन्य ठिकाणी मागणी करू त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढण्यास आम्ही तयार आहोत. शंभर टक्के त्यांना आम्ही पाठिंबा देऊ. बघा, मी मगाशी तुम्हाला म्हटलं की हे हॉस्पिटल बांधताना त्यांनी निविदेची प्रक्रिया करण्याची खूप घाई केली. खरं म्हणजे एवढा मोठा प्रोजेक्ट येतोय बाराशे कोटीचा, तर इथे एकही स्थानिक नगरसेवक नाही आहे, महापौर नाही आहेत. एवढे मोठे निश्चित की त्यांना लोकप्रतिनिधी पाहिजेत ना. मग तुम्हाला आयुक्तांना आणि फक्त स्थानिक आमदारांना घाई काय झाली, म्हणजे लोकांना संशय येतो इथे काहीतरी आर्थिक व्यवहार झाल्याची शंका येते. म्हणजे आम्ही काही डायरेक्ट आरोप करत नाही, पण लोकांच्या मनात शंका येते. कारण बघा, तुम्ही कुठलाही स्थानिक लोकांवर संस्थेमध्ये निर्णय घेताना स्थानिक पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना बरोबर घेतलंच पाहिजे. इलेक्शन होऊ देत, महासभा येईल, महासभेत नगरसेवकांना ठरू दे ना की बाबा हा प्रोजेक्ट चांगला आहे नाही ठरू दे, आणि चांगल्या प्रोजेक्टला सर्वच साथ देतील ना.
म्हणून त्यांना आमचं अजूनही आमच्या आग्रहाची विनंती आहे की तुम्ही मैदान टिकण्याकरता योग्य ठोस भूमिका घ्या. Navi Mumbai तील सर्व सामान्य नागरिक, आमचे सर्व खेळाडू तुमच्याबरोबर राहतील असं मी सांगू इच्छितो. बघा, कुठेतरी आम्हाला असं जाणीवपूर्वक असं वाटतं की त्यांचा अहंकार दुखावल्यासारखं वाटतोय. म्हणजे एका एक तिथली स्थानिक व्यक्ती मनोज म्हात्रे यांनी हे मैदान घेण्यात खूप पुढाकार घेतला होता आणि वैयक्तिक आकसापोटी आम्हाला असं वाटतं की त्यांनी हे केले. कारण जर बघा, तुमचीच बाजूला जे असलेले अनधिकृत गोडाऊन आहे त्यांचा तुम्हाला त्यांना तुम्ही पाठिंबा देता, तुमचेच नातेवाईकांची आहेत असं आम्ही खात्रीलायक समजतो की आमदारांच्या नातेवाईकांची जी आहेत ती गोडाऊन, मग ती तुम्हाला जी घाणीचं साम्राज्य पसरतं ते तुम्हाला दिसत नाही आणि सुंदर जे मैदान झाले त्यालाच फक्त विरोध का तुमचा? आणि जे मनोज म्हात्रे आणि फोर्टी प्लस संघटनेने जे हे केले ते वैयक्तिक स्वार्थासाठी केलेलंच नाही आणि अजूनही आम्ही सांगतो की लोकांसाठी आहे ना, म्हणून आम्ही सांगतो की काहीतरी त्यांनी लोक जे ज्येष्ठ आहेत नेते त्यांनी लोकल अहंकार बाजूला ठेवून मोठ्या मनाने सर्व खेळाडूंची भूमिका समजून घ्यावीच आमची त्यांना विनंती आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट बादशाहसह पंकज बेनवंशी, AWAAZ today, Navi Mumbai.